अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू काशीनाथ महाराज की जय. काशिनाथामृत अध्याय दुसरा, ओवी संख्या एक ते साठ. श्री गणेशाय नमः. श्री गुरुमूर्ती दत्तात्रयाय नमः. ओम नमो यल्लालिंगाय नमः. ओम नमो श्री काशीलिंगाय नमः. काशीनाथ काशीलिंग महाप्रभू स्वयं सिद्ध श्री परमेश्वरू अवतार माझे अवतार घेऊन प्रगट सदा प्रगट झाला श्री भूमीवरी जगद्धारा जनकल्याणा श्री काशीनाथ महाप्रभू. काय वर्णावी थोरवी मनमुग्ध होते अंतरी. गुरुदेवा गुरुराया नमन माझे चरणकमली, तुझ्या चरणकमलाचे तीर्थोदक पवित्र तेही त्रिलोकी. ओम नमो जी गुरु काशीनाथा विश्वेश्वर महाविश्वनायका विश्वात्मकारम श्री प्रभुवरा. बोधामृत देऊनी भक्तजना बोधामृताच्या प्राशने मन शांत होते. दिव्य तेजाचे प्रखर तेजू प्रकाशमान होता. दिव्य ज्ञान होतसे अंतरी गुरुभेट होता मानंदी. आनंद पावतो शिष्य जन्मोजन्मीचे पाप हरते. जीवनमुक्तीचा सुख सोहळा भोगिता झाला याच जन्मी. जीवन हे असे पवित्रतम काशीनाथ महाप्रभू. काशीलिंग नामधारका करुणाकरा महाप्रभू. विश्वात्मका विश्वनायका प्रभू भगवंत स्वरूपा श्री सद्गुरुनाथा. महिमा तुझा वर्णनीय ना कवनाशी कळे प्रभू. गुरुमाय गुरुमूर्ती तुझे एक नमन माझे त्रिवार चरणी. तुझा भक्तासे एक पामरू अज्ञा दर्शन द्यावे मज गुरुमाई. लोपलेल्या जीवा अज्ञानातून जागृत करीबा गुरुराया. सावध होणे पाहावे अंतरी दिव्य ज्ञानाच्या स्मरणार्थ उपदेश करून तत्वमसी दिव्य ज्ञानांतरी प्रवेशू. दिव्यतेची महाज्ञान ज्ञानी यांचा ज्ञानराजा असे श्री गुरु काशीनाथ. आत्मज्ञानाचे महाभांडार गुरुकृपा होता क्षणी आत्मज्ञान होतसे तत्क्षणी. गुरु माझे माय बाप अभय देऊनी आशीर्वाद. आत्मज्ञान झाले गुरुपुत्रा गुरुपुत्र झाला परमानंदी. परमानंद तोची सच्चिदानंद कल्याणकारी श्री गुरु श्री समर्था सद्गुरुनाथा. नमन माझे तव पादपद्मी गुरुदेवा स्वामी समर्था. तुझे असे सद्गुरु काशीनाथ काशीनाथ नामधारका प्रभू. गुप्त रूपा निवास विहंगम ज्ञानदाता अभयदाता प्रभू काशीनाथ स्वामी समर्था. देती भक्ता ओंकार उपदेश ओंकाराशे महामंत्र तो जे आहे असे महामंत्र राज राजाधिराज ओंकारू सिद्ध सिद्धमंत्र तोची एक एकाक्षरी एकाक्षरी पंचाक्षरी षडाक्षरी महती अपरंपार. निजबीज उपदेशती महामंत्र एकांतस्थानी पद्मासनी. मंत्रोपदेश प्रवेशता अंतरी अंतःकरण होते प्रमहाप्रकाशी. अखंड ध्वनी प्रणवाच्य मन झाले शांतचित्त. प्रणवाच्या महालहरी निनादता अंतःकरणी अखंडित नामस्मरणी असावे अनुसंधान.
सद्गुरु सांगती प्रेमे शिष्याप्रती, मुखी ठेविवा महामंत्र, महाशक्ती त्याची अपरंपार, भाग्यरेषा बलवत्तर. गुरु मुखी असे प्रणववाच्य, गुप्त असे एकांती, निजबीजासे ओंकारू, तेची स्मरावे नाम घ्यावे, खंड न पडू द्यावा अंतरी, तोची असे महाउद्धारक, उद्धार होई याच जन्मी, जन्मांतरीचे पातक हरिते, पूर्वजन्मीच्या अंतरीच्या खुणा, जागृत होती शिष्योत्तमा. भाग्य येता उदयांचली, गुरुराज लाभले सत्वरी, काय सांगावे उपकारू, गुरुराज माऊली सद्गुरुनाथा, कैसा फेडू उपकारू, जन्मोजन्मीच्या ऋणानुबंधा, ज्ञानदाता प्रभू सद्गुरुनाथा, मज नकळो ये अंतरी, अंतरीचा अंतरात्मा, कैसा जाणावा सांगवा. गुरु म्हणती शिष्योत्तमा, ओळखी अंतरीच्या खुणा, जाणून घ्यावा स्वयंसिद्धा, नाम जपावे रात्रंदिनी, अखंडित असावे नामस्मरणी, खंड न पडावा मनी ध्यानी, नाम घ्यावे नाम घ्यावे अखंड मनी, जागृती स्वप्नी सुषुप्ती माझी. ऐकोनी गुरु वचनाप्रती, शिष्य करतो विनवणी, गुरुनाथ गुरु माऊली प्रभू, नमस्कार माझा चरणारविंदी, ज्ञानाचे आत्मज्ञाना मज सांगावे विस्तारुणे. गुरु काशीनाथ म्हणती शिष्योत्तमा, ऐकबा लक्ष ठेवणे अंतरी, आत्मानंदी डोलत असे, लक्ष देऊन अंतपुरी, आत्मा असे महाज्ञानी, देहभाव असे अज्ञानी, देहाप्रती स्थितप्रज्ञ करावे, मन करोणी शांत चित्त, बाह्यदृष्टी करुणे विमुक्त, अवलोकन करावे आंतरदृष्टी, मुखी जपावे नामस्मरण, होता आरूढ पद्मासनी, मनबुद्धी होता एकाग्र, अंतरी पाहावे निरखुन, होता सोहम स्वरूपी, ओंकार ध्वनी निनादे अंतरी, अंगकांती होता शीतल, ओम स्वरूपी आत्मदर्शन, होता मूळ बीजाचे दर्शन, आत्मानंद होतसे भारी, नवचैतन्य प्रकटतसे देही, आत्मस्वरूपी असे ओंकारू, होताची स्वयं दर्शना. ओंकार रूपा आत्मरूपा आत्मतत्वा माझी स्वयं ब्रह्म, प्रगटतसे आत्मब्रह्मांडी, पिंडी ते असे ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते दिसे अंतरी, अंतरात्मा तोची असे ब्रह्मांडी, जीव शिवाचे होता ऐक्य, स्वयं ब्रह्मनांद तो देही, तोची खेळवी देहाप्रती, देह असता नाशिवंत, आत्मतत्व स्वयं परमात्मरूप. काय वर्णावी प्रभुलीला, देवादिदेवा प्रभू काशीनाथा, नमस्कार माझा चरणी, तुझ्या चरणीचा एक दास, मती दिधली अंतःकरणी, ज्ञाना माझी श्रेष्ठ आत्मज्ञान, गुरुकृपे लाभले मज पामरा, ज्ञान धन्य धन्य गुरुमाय माऊली. गुरु काशीनाथ म्हणते, ऐकबा आता गुरु लीलामृता. गुरुलीला असती अनंत, न जाणसे अनंत लीला. गुरु असता पद्मासनी, मुद्रा लावणी खेचरी, प्राणायामे अहं ब्रह्मास्मी, दृष्टिक्षेप करती शिष्याप्रती. माझे असते अनंत पुत्र, निरीक्षण करती तया दृष्टिगोचरू, तया पाहता देती आशीर्वाद, जाणून तयाची भावभक्ती. नानाविध असता भक्त तरंग, पाहता तयांची भावभक्ती. गुरुराज गुरु माऊली देती मंगलाशीर्वाद, ओळखिता अंतरीच्या खुणा, प्रसन्न वदती वदनी देता दर्शन. पावन करुणे गुरुपुत्रा, वरदान देती शिष्या. पाहता गुरुकृपेचा भारो, गुरुप्रेमाचा भांडारू, मनमुग्ध होता अंतरी, साष्टांग भावे करावे नमना. गुरुभक्ती असे ईश्वरू, गुरु हेची परमात्म स्वरूप, प्रत्यक्ष काशी विश्वनाथ प्रभू. न ओळखे हे अज्ञजन, गुरु सांगती निक्षुन, विश्वास धरिबा अंतःकरणी. गुरु असता परमात्म स्वरूपी, देती दर्शन वरदान देती शिष्योत्तमा. गुरुभक्तीचा महिमा थोर, गुरुसेवा हीची परम पवित्र. नानाविध भक्तीचे मुळारंभ, मुळारंभ तो असे एक निर्गुण. निर्गुण निराकार स्वरूपा, जावे तेव्हा कळे सगुण निर्गुण, सगुण निर्गुण निर्विकल्पा, निराकार सोहम रूपा स्वरूपा, सद्गुरु उपदेशती दिव्य स्वरूपा. अशा महद निर्गुणात्मकाला, दिव्य ज्ञान महास्वरूपाला, सद्गुरुनाथा नमो नमः. ज्ञान कैवल्याचा राजा आदी असे तू सद्गुरुनाथा, मज ज्ञान दिले गुरुमाऊली, कृपानिधी सद्गुरुनाथा स्वयंप्रकाशा. ब्रह्मांड नायका विश्वंभरा, तेजाचे महातेज गुरुमाऊली, तूची असे कृपामृताची सावली, दैवे लाभली मज पामरा. नमस्कार करता चरणा, ज्ञान झाले मज पामरा. दीनदयाळा जगदुद्धारा, गुरुवर्य सद्गुरु महाप्रभू, मनी ठेवावे अखंड नामस्मरणा, कल्याण होईल इह जन्मा. सद्गुरु सांगती क्षणोक्षणी, मुखारविंदी ओंकार स्मरणा. मन ठेवून शांत चित्त, मातृपितृ गुरुसेवा अंतरी, हेच असे धन सौख्य वैभव, सुखे येती घरा भगवंत. धनधान्य कोठार भरविले, पुत्रदारा धनसंपदा, भवरोगाचे महावैद्य सद्गुरु तन्नमामि. ऐकबा श्री गुरुवचना, नित्य सेवा नामाचे अंतःकरणी, भगवंत येतो तक्षणी, देई नित्य दिव्य दर्शन.
सांभाळ करावे नामस्मरणा. ओम नमः शिवाय नमः शिवाय. आरोग्य लाभते नामरत्न धन संपदा. गुरु काशीनाथामृताच्या पारायणे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. इति श्री काशीनाथामृत द्वितीयोध्याय समाप्त. श्री सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. ओम कृते स्मरः. ओम कृते स्मरः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. झालेली सेवा श्री सद्गुरु माऊली चरणी अर्पण.